Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आणि खूप दिवसानंतर आज माझा ब्लॉग येत आहे. आणि आज ब्लॉग असा स्पेशली आहे की माझ्या मुलाचा आहे बर्थडे आणि आम्ही चाललोय बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आणि सर्वप्रथम सगळे रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. परी आणि आयुष पण बघा एकदम रेडी झालेला आहे. आणि hi, happy birthday in Ayush. Happy birthday Ayush.
Thank you.
Thank you so much. लेकरू खूप हुशार आहे माझं. आणि ही बडी बडी बाता. <laughs> Thank you. तुला कोण बोललं बर्थडे म्हणून? कोण बोललं गा? कुछ भी.
हो.
खूप चिडते परी, खूप चिडते परी. आणि आता आम्ही चाललोय बर्थडे सेलिब्रेशनसाठी. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप अजिबात करू नका. आणि आता चाललोय आम्ही बर्थडे सेलिब्रेशनसाठी. बघू शकता किती अंधार अंधार आणि धुकं धुकं, थंड थंड गार हवा लागते मस्त पैकी. परी,
हाय का?
हाय. मस्त वाटतंय, गार गार हवा आणि खूप अंधार पण आहे.
श्रेया.
नाही, चप्पल बाहेर काढायची.
नको ते सँडल
तू थांबशील मग आई बाहेर.
नाही ना.
राहू दे का?
शॉपला.
ओके.
डेली कस्टमर
कोणता?
कोणता घ्यायचा आहे?
मागच्याच घ्या, मागच्याच घेतला शॉप.
छोटा घ्यायचा?
नाही, छोटा नाही.
नाही.
कोणता घ्यायचा? हा वाला घ्यायचा मोठा का हा का हा का हा?
कोणता घ्यायचा?
ओय, हे सोडून सगळं सांग.
दादागिरी बाई.
इधर आ, इधर आ. कोणता पाहिजे तुला? दादा का?
दादागिरी करते ती.
पार्सल.
ये रोस्टेड आलमंड वाला.
कोणता घेतो? कोणता घेतो? चॉकलेट आहे.
अरे, स्पेशल चॉकलेट.
स्पेशल. त्याचे कपडे नाही थोडं.
अरे, ये वाला. त्याच्यात तो क्रीम वाली.
नाही, ते नाही घ्यायचं. चल.
ते नाही घ्यायचं. चलो.
चल आयुष्य.
चलो.
येऊस तर दम नाही, जाऊस तर दम नाही तिला.
चला.
ते घ्यायचं नाही का?
कॅन्डल हा असेल ना त्याच्यात.
दोन मॅचिंग कॅन्डल आहे.
हा, बस झाले मग.
हे कसे अर्धा किलो?
चला, आणि आता केक घेऊन आलोय हॉटेलला. तू जाई. आणि परीची न त्यांची लुडू बुडू बघा किती खेळणी. लगेच सिसॉ भेटलाय. <laughs> तुटलाय तो. हे दादा खेळतोय इथं, झोका खेळा. नको नको, कपडे खराब होता, कपडे खराब होता आयुष.
नाही, ते साफ असतं का?
नको नको तरी पण. आणि आता चाललोय मध्ये. अहो, कुठं गेले? नको नको, ड्रेस खराब होतो आयु. कशी झोका शोधते, कशी झोका शोधते लगेच. चल परी. आता हॉटेलला आपण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत आयुषचं. शेकोटी पण आहे मस्त हॉटेलमध्येच, छान छान. आता सगळेजण बसले. परी, मी कुठं बसू?
इथं.
हम्म?
इथं.
शेकोटी गेली मस्त चांगली.
बरं, मी असं करून घेतो मम्मी हं.
कर.
मी पण.
आयु, इकडे बघ. असा करा, हा.
कसं आहे आयु टेस्ट?
मस्त आहे.
परी, टेस्ट.
परी, कशी बरी?
छान.
छान, वा, नाईस. <laughs> छान आहे हा.
बाई, काय काय पाका चालला काय?
पप्पा पापड खाताय म्हणून काय? वन्स मोर परी.
नाही, काय आहे, बाबा झाला काय?
काय हा प्रकार? पागल झालाय का?
मम्मी खाते ती हात.
हा, हात खाते एवढा समजतं तिला. हात हात खाते म्हणून.
पडायला.
आता चाललोय घरी, पोटभर जेवण झालंय आणि आता चाललोय आम्ही घरी पार्सल घेऊन. केक इथंच कापायचा होता, पण आता भैया ते घरी येत आहे म्हणून आता केक घरी घेऊन चाललोय. परीची लुडबुड बाबा कशी करते परी. आणि खूप थंडी वाजते. हा हा, हे पाठीमागं रोड आणि परीचं बघा, थंडी वाजते तरी पण सिसो खेळायचा, झोका खेळायचं चाललंय गार्डन मध्ये. किती छान व्ह्यू दिसतोय ना, मस्त वाटतंय. हा काय झोका खेळताय, झोका आयुष आणि परी दोघ जण. <laughs> बेबी बाई पडला पडला पडला. आयुष
चला चला. नाही आता काहीच नाही, आता काहीच नाही.
इथंच बर्थडे होणार होता आता केकचा, आयुषचा नाही केकचा. आणि झोक्यावरून पडले फटकन, पडले पडले,
पडला कुठं मग मी?
नको सांगू. आणि आता चाललोय घरी केक घेऊन. चला पटापटा. Birthday Ayush, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
त्याला ओवाळणार नाही पण आशू.
हा ना, ओवाळते ना.
केक कापल्यानंतर
काय नाही होत.
ए, तू त्याला खाऊ घाल केक.
हा, मी देते.
केक.
इकडे बघ. छान छान छान.
<laughs> नीट बघ ना आयु, असे वर डोळे का करतोय? काय बोलला, <laughs> काय बोलला?
नाही, पटकन.
अरे तू खाऊ घाल. आई, तू तिला खाऊ घाल.
नको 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 नको.
नको नको.
लयच
ए, तू पण घे, तू पण घे. हा, तू पण खा.
पोरं म्हणताय. ती बाई लगेच चॉकलेट पडलं ते.
चॉकलेटच आहे. परी म्हणे हाच घ्या, मग हाच घेतला.
आमच्या दोघांचं घ्या.
आणि कसा झाला बर्थडे सेलिब्रेशन, प्लीज कमेंट करून सांगायचं आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद सगळ्यांचे.